नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण सुट्टीच्या दिवशी मस्तपैकी मुलांना पोटभरीचा नाश्ता तयार करूया. तर इथे मी बनवते बघा नाशिकचा उलटा वडापाव. तर त्याच्यासाठी मी घेतली आहे बघा मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं. ह्याची चांगली अशी पेस्ट तयार करूया, म्हणजे जाडसर करूया, जास्त बारीक नाही करायचं, असं दरदरच वाटून घ्यायचं. तर इथे बघा आपण बटाटासुद्धा चांगला उकडून घेतला आहे. आता ह्याला स्मॅश करून घेऊया. स्मॅशरने करू शकता, किसनीवर किसू शकता किंवा हाताने सुद्धा करू शकता. इथे बघा पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल टाकलं आहे, त्याच्यानंतर मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि थोडासा हिंगसुद्धा आपण टाकला आहे. आणि छान अशी फोडणी तडतडून घेतली आहे. आणि इथे बघा आपण जी ओली मिरची, आलं, लसूण जे टाकले ना ते चांगलं असं तेलात फिरून घेतल्यानंतर आपण तो बटाटा जो स्मॅश करून घेतला आहे ना तर तो सुद्धा टाकतोय. तर थोडासा आपण ह्याच्यात परतून घेऊया आणि नंतर बाकीचे मसाले टाकूया. तर पहिलं चवीपुरतं मीठ टाकूया आपण ह्याच्यामध्ये, थोडीशी आपण हळद टाकूया. तर इथे बघा मी हळद टाकते थोडीशी. त्यानंतर आपण ह्याच्यात धना आणि जिरा पावडर थोडीशी टाकूया आणि लाल तिखटसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. आणि छान अशी आपल्याला जी भाजी लागणार आहे उलटा वडापावसाठी तर ती तयार करून घेऊया. तर खमंग अशी आपली भाजी ते तयार झालेली आहे. भाजी करताना तेल कमीच वापरायचं, थोडंसं 1 चमचा किंवा अर्धा चमचा, जास्त तेल वापरायचं नाही. वरून आपण अगदी 2-3 थेंब लिंबू असं छिडकतात तसं टाकले 2-3 थेंब ह्याच्यामध्ये आणि छान पसरून घेतले. आता आपण कोथिंबीर छान अशी वाटून घेतलेली आहे, तरीसुद्धा आपण वरून कोथिंबीर टाकतोय. कोथिंबीर जास्त टाकली तर ह्याला चव पण भारीच लागते अशी. त्याच्यामुळे बघा तुम्ही वडापावमध्ये कोथिंबीर असली तर खूप छान लागते. तर वडापावाची भाजीसुद्धा अशीच असते आणि उलटा वडापाव करायचा तरीसुद्धा त्याला भाजी तीच लागते. इथे बघा आपण लसूण घेतलं, सुकं खोबरं घेतलं आहे, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि थोडं आपण बेसनसुद्धा तळून घेतलं आहे आणि ही लाल चटणी आपण तयार करून घेतली आहे. आता हिला आपण साईडला ठेवूया आणि आपल्याला आता हिरवी चटणीसुद्धा तयार करायची आहे. तर इथे एक चटणी तयार झाली. आता आपण बघा इथे कोथिंबीर टाकली आहे, ओली मिरची टाकतोय आपण ह्याच्यात, थोडंसं आपण जिरं टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ टाकणार, आलं टाकणार आहोत आणि बर्फाचे तुकडे आणि थोडीशी लसूण टाकणार आहोत. तुम्हाला जर पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिना टाका. बेसनमध्ये बघा लाल तिखट मी टाकते, थोडंसं तांदळाचं पीठ टाकते, इथे चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडीशी हळद टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये.
आणि थोडं थोडं आपण पाणी घालायचं आणि घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे बघा आपण थोडं थोडं पाणी टाकतोय आणि विस्करच्या साह्याने सुद्धा हे तुम्ही मिक्स करू शकता. तर मी इथे बघा चमच्याने थोडं थोडं पाणी टाकून टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेते हे बेसन. तर जेव्हा पण बेसन हे वापराल ना तेव्हा चाळणीने चाळून घ्या, म्हणजे मग गुठळ्या राहत नाहीत आणि खूप वेळ वेस्ट होत नाही. तर माझ्या इथे ना पाव चांगले मिळत नाहीत, हे बघा असे, म्हणून माझ्या जास्तच्या रेसिपी नसतात पावाच्या, कारण मला इथे पाव चांगलेच मिळत नाहीत जसे पाहिजे तसे. केवढे छोटुले छोटुले पाव आहेत बघा. तर आता म्हणून मी रेसिपी जास्त पावाच्या करत नाही. तर इथे बघा आपण हिरवी चटणी लावली आहे पावाच्या आतमध्ये आणि त्यानंतर आपण लाल चटणी पण लावणार आहोत, ही बघा. आणि हा एक प्रकार मी दाखवते उलट्या वड्या पावचा तुम्हाला. आता ह्याच्यानंतर आपण गोळे तयार करून घेतलेत, जे आपण बटाट्या वड्याला तयार करतो तसे, हे बघा. आणि त्यानंतर आपण ह्यांना बेसनमध्ये डीप करणार आहोत. तर असे दोन प्रकारे मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसा तुम्ही उलटा वडापाव तयार करा. आता आपल्याला जेव्हा ह्याच्यात डीप करायचे त्यापूर्वी मी थोडासा चिमूटभर सोडा टाकला आहे आणि व्यवस्थित ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घेतला आहे. हा दुसरा प्रकार आहे. इथे असा होल मारायचा, त्याच्यानंतर हिरवी चटणी लाल चटणी टाकायची आतमध्ये आणि ह्याच्यात हळूहळू हलक्या हाताने हे जे आपण भाजी तयार केली आहे ना वडापावची किंवा उलटा वडापाव तयार करणार त्याची, तर ती हळूहळू अशी पोटात भरायची पावाच्या. मी बोलले ना तुम्हाला पाव मला तेवढे चांगले मिळाले नाही आहेत आणि छोटे छोटे पाव असतात, त्याच्यामुळे कसं त्याच्या पोटात ढकलायचं तेच कळत नाही. तर कसं तरी ॲडजस्टमेंट करून मी ढकललं. आता आपण ह्या बेसनमध्ये छान असं डीप करूया, कारण काय होतं आतमध्ये गावात तेवढे पावनच फ्रेश मिळत नाहीत. मोठ्या जो थोडंसं सिटीत गेलं तर फ्रेश मिळतात. तर इथे बघा आपल्याला जे बेसन पाहिजे ना चटणीत टाकायला लाल चटणीमध्ये, ते मी थोडंसं असं तळून घेतलं कुरकुरीत करून आणि मग त्या चटणीमध्ये आपण जी वाटली आहे त्याच्यात मिक्स करून घेतलं. तर छान कुरकुरीत करायचं बेसन आणि आपण ती शेंगदाण्याची वगैरे चटणी बनवली आहे ना तर त्याच्यात हे टाकायचं, म्हणजे अजून ह्याची चव त्या चटणीची वाढते. आधी पहिलं हे काढून घेऊया आणि नंतर आपण हा उलटा वडापाव तयार केलाय जो तो तळायला घेऊया. तर बघा इथे असा मी ठेवला आहे. आता नंतर पलटी करणार आहे मी.
अलगद असा. तर इथे मी 2 सोडलेत, अजून एक सोडणार आहे. आणि चवीला तर अप्रतिम लागत होते. एकदा मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आपण थोडासा ह्याच्यात सोडा वापरलेला, शक्यतो मी सोडा वापरत नाही, पण जेव्हा असे प्रकार करावे लागतात ना तेव्हा थोडासा तरी वापरावा लागतो सोडा, कारण सोडा कसं तेल जास्त पितो आणि पाव त्याच्यापेक्षा पितो. त्याच्यामुळे हे बघा मस्त कुरकुरीत झालेले, एकदम जाळी आलेली वरती बेसनची, त्यामुळे खमंग लागत होते. आता ह्याच्याबरोबर जर हिरवी मिरची नाही तर मग काय मजाच नाही ना. ह्या उलटा वडापाव असू दे की साधा वडापाव असू दे खाण्याची. तर इथे मिरचीसुद्धा आपण तळून घेतलेली आहे बघा, आणि त्याच्यावर थोडंसं आपण मीठ शिडकणार आहोत आणि नंतर मग आपण प्लेटमध्ये घेणार आहोत. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही एक लाईक आणि तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि अजून काय मला ह्या वडापावमध्ये किंवा उलटा वडापावमध्ये करायला पाहिजे किंवा काय राहिलं असेल तर कमेंटमधून सांगा. आणि माझे रेसिपी ज्या आहेत त्या तुम्ही कुठून कुठून बघतायत त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा मला. आणि माझ्या रेसिपी कशा होतात त्या पण सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथे आपण बघा एक्स्ट्राची जर कोणाला चटणी पाहिजे असेल, घेतो ना आपण गाड्यावर गेल्यावर एक्स्ट्राची चटणी वगैरे मागून मागून, तर तशी तुम्ही अशी एक्स्ट्रा चटणी टाकून हा उलटा वडापाव खाऊ शकता. इथे असा नाशिकचा मस्तपैकी नाश्त्यासाठी वडापाव तयार झालेला आहे बघा. धन्यवाद.